नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक वगळता इतर परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांची यादी यावर आपण अगोदर पण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, पहिल्या 1 ते 300 नॉर्मलायझेशन नंतर मार्क्सनुसार जी यादी आहे, त्यानंतर 1 ते 300 विद्यार्थ्यांमध्ये इतरही परीक्षा पास असलेले उमेदवार आपल्याला बघायचे असतील तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी PDF download link, संपूर्ण यादी पाहण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करून आपण PDF download करायची आहे. या लिंकमध्ये, या PDFमध्ये आपल्याला रँक, रोल नंबर, ॲप्लिकंटचे नाव, त्यानंतर मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन ही संपूर्ण BMCने प्रसिद्ध केलेली यादी मिळणार आहे. त्यामध्ये आपण दोन कॉलम ॲड केलेले आहेत, अदर एक्झाम पास्ट आणि कास्ट. अशा पद्धतीने आपण ही PDF download करू शकता. ही पहिल्या 300 विद्यार्थ्यांची यादी आहे. मित्रांनो, पुढील यादी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा. आपल्याला पुढील 1 ते 2 दिवसामध्ये बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांची यादी मिळणार आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.